फुलेंना भारतरत्न देऊन खाली आणू नका, आमदार CHAGAN BHUJBAL यांनी हे वक्तव्य केलंय. फुले महात्मा आहेत, त्यांना खाली आणू नका असं वक्तव्य त्यांनी केलं. आमदार SUDHIR MUNGANTIWAR यांनी खरं तर भारतरत्नाची ही मागणी केलेली होती आणि आता त्यावरच CHAGAN BHUJBAL यांचं हे वक्तव्य सध्या चर्चेत आलंय.
अधिवेशनाच्या पहिला आठवडा संपता संपता महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्यावंच लागेल, दिलंच पाहिजे, ही माझी मागणी आहे. शंभर आमदारांनी माझ्या या मागणीच्या प्रस्तावाला समर्थन दिलं आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये जी काही जनता आहे ती या मागणीला समर्थन देईल.
मी कधी कधी विचार करतो, मी फडणवीसांना विचारलं, पवार साहेबांना विचारलं, मला सांगा की महात्मा गांधींना आपण भारतरत्न का देत नाही? ते पण महात्मा आहेत ना, महात्मा गांधींना का? कारण ते महात्मा आहे. महात्मा ज्योतिराव फुले महात्मा आहे. आता भारतरत्न तर.